दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं रविवारी महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाच्या समोरील राजस्थानी मूर्तिकारांच्या वीस झोपड्या हटवल्या. या कारवाईमुळे सुमारे तीस वर्षांपासून शहरामध्ये राहणारे तीसहून अधिक कलाकार आणि त्यांचं कुटुंब उघड्यावर पडल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. महानगरपालिकेनं महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाच्या विस्तारीकरणाचं काम सुरू केलंय. नागनाथ मंदिराच्या बाजूनं संरक्षक भिंतीलगत राजस्थानी कलाकार शाडूच्या मूर्ती बनवून विक्री करायचे. महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी नुकतंच या ठिकाणची पाहणी केली. पावसामुळे या भागात पाणी साचलं होतं. नैसर्गिक नाल्याचा प्रवाह खंडित झाल्याचं महानगरपालिका अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी या झोपड्या हटवण्याचे आदेश दिले. त्यानुसार रविवारी सकाळी अकरा वाजल्यापासून कारवाईला सुरुवात झाली. या झोपड्यामध्ये महापुरुष आणि देवतांच्या मूर्ती होत्या. या सर्व मूर्ती प्रथम पालिकेच्या वाहनात भरण्यात आल्या. त्यानंतर झोपड्या हटवण्याचं काम सुरू झालं. यावेळी प्रकाश गडदुरे आणि महानगरपालिका यांच्यामध्ये या जागेविषयी उच्च न्यायालयामध्ये प्रकरण न्यायप्रविष्ट असून नोटीस न देता महापालिकेनं केलेली ही कारवाई अन्यायकारक असल्याचं प्रकाश गडदुरे म्हणाले.
ಮಾಡಕ್ರ ನೋಡಮ್ ನಾವು ಮೀಟರ್ ಕಟ್ ಮಾಡಕರ ನಾವು ನೋಡಮು. ಸರಿ, ನೀವು ವಾದ ಹಾಕ್ಬೇಡ, ನೀ ಶಾಂತ ಕೊಂಡ್ರಿ.
मी प्रकाश काशीनाथ गडदुरे, रेवण सिद्धेश्वर मोतीबाग सोलापूर इथल्या रहिवासी आणि एक गरीब कुटुंबामधला शेतकरी. गेले माझे वाड वडील आजोबा पंजोबापासून हे आम्ही शेत कसत आहो और ब्रिटिश काळापासून हे शेती आम्ही करत आहो आणि ह्या शेतीचा वाद महापालिकांना माझ्यात मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे आणि फायनल हेरिंगला आहे. फायनल हेरिंगला असताना हे लोक महानगरपालिकेचे माझ्यावर दंडीलशाही करून जे अत्याचार करायला लागलेत, माझे लोकांचे हे झोपड्या वगैरे सगळं काढून, मूर्ती वगैरे हे सगळं काढून शिनी हे रिकाम्या करायला लागलेत. आणखी बाउंड्री हेच कंपाऊंड म्हणून शिनी वॉल कंपाऊंड पूर्ण केले. आता वॉल कंपाऊंड आम्ही बांधतो, दुसरं काही करत नाही म्हणून शिनी आता काय करायला लागले ते हे सगळे आमचे गरीब कुटुंबाचे सगळं उद्ध्वस्त करून शिनी हे लोक महानगरपालिका ऐकायच्या मनस्थितीत नाहीत. तरी पण आम्ही रिक्वेस्ट करायला लागलो, साहेब मा- आमच्यावर असा अन्याय करू नका, कोर्टाचा कुठलाही आदेश नाही आहे की हे काढून टाका म्हणून. जोपर्यंत कोर्टाचा निकाल होत नाही तोपर्यंत हे काढू नका म्हणून आम्ही बोललेलं आहे. तरी पण आम्ही कृपा करून हात जोडून विनंती करतो, तरी पण ऐकायला तयार नाहीत. व आम्ही गरीब कुटुंब असून शनी आमच्यावरती एवढे शंभर पोलीस, चार जे सी बी, चार डंपर आणि शंभर दीडशे ग- कर्मचारी आणून शनी माझ्यावर अत्याचार करायला लागलेत.
तरी मला न्याय मिळावा म्हणून मी हे प्रेस कॉन्फरन्ससमोर मी हात जोडून विनंती करतो की मला न्याय मिळावा.
महानगरपालिकेने तुम्हाला नोटीस दिली नाही का याच्या अगोदर?
महानगरपालिकेने मला नोटीस वगैरे काय नाही. मा-, हायकोर्टामध्ये मॅटर चालू असताना, फायनल हेअरिंगला असताना त्यांना देखील माहीत आहे की त्यांच्यात माझ्यात वाद चालू आहे हायकोर्टामध्ये आणि दंडीलशाहीने आयुक्ताच्या आदेशानुसार हे आम्ही सुंदर सोलापूर बनवायला लागलो म्हणून हे असं उद्योग करायला लागलेत. आणि रिलीफ टू कंटिन्यू स्टे असताना रिलीफ टू कंटिन्यू ते कागद सगळं खोटं आहे म्हणून मला म्हणते. हायकोर्टाचे कागद मी दाखवतो त्यांना, तर माझे को-, कागद खोटं आहे ते आणि इथे महापालिकेमध्ये तयार केलेले कागद त्यांचे खरं आहेत म्हणून ते अधिकारी लोक सांगतात.
तुम्ही आयुक्ताला जाऊन तुम्ही ब- भेटला नाही, सांगितलं
ते जुना कागद आहे,
आयुक्ताला देखील भेटलो.
त्यांना?
आयुक्त काय म्हणते, आयुक्त साहेब म्हणते मला कोर्टाकडून या तुम्ही, कोर्टातनं काय आणलं मलाच विचारतायत. अहो हायकोर्टामध्ये कुणाचं विचारायचं डेअरिंग होत नाही. मला हायकोर्टाचं काय आणलं म्हणून मला विचारता. ऑलरेडी हायकोर्टाचे कागद मी दाखवत असताना हे नाही आहे, हे चालत नाही.
जुना आहे, जुना आहे.
आत्ता प्रेस आणा. आत्ता प्रेस म्हणजे हायकोर्ट काय आपल्यासाठी बसलेलं आहे का? ऑल महाराष्ट्राचं ते हायकोर्ट आहे. ऑल हाय हायकोर्ट असताना मी हे लोक आताच्या आता आणा म्हणशील म्हणतात, म्हणजे आमचे शक्य आहे का?
आता तुम्ही पुढं काय करणार?
पुढं काय करणार? मी कोर्टाला न्याय मागणार. हे जे माझ्यावर अन्याय करायला लागलेत, हे जे अत्याचार करायला लागलेत, हे अत्याचार मला सहन होईना. एक तर आत्महत्या किंवा कोर्टाचा न्याय, याच्याशिवाय मला पर्याय नाही. माझ्याकडे पैसा नाही आहे मनुष्याने तुम्ही मला एक गरीब कुटुंबाला म्हणजे तुम्ही अन्याय करायला लागला. हां, अहो श्रीमंत लोकाला जे अतिक्रमण केले, जे लोक हे केले तर जमीन लाटले त्यांना तुम्ही का बसला? हां, माजी आमदार शिवशरण पाटील दोन मंदिर बांधून शिनी तिने कमाई खायला लागले. हां, त्याला का बसला? हां, इकडे दर्ग्यावाले हे, हे लोक दर्गा बांधून शिनी हे भरमसाठ वाढवले, त्यांना का बसला? आणि उठून सुटून गडदुरीचा मागा लागून शिनी माझ्यावर जे अन्याय करायला लागला हे फार चुकीचं.
असे किती कुटुंब आहेत सध्याला हे सर्व एकूण
हां, एकूण हे आता आठ झोप आठ झोपडे आहेत.
कुटुंब किती आहेत?
कुटुंब साधारण एका ऐंशी नव्वद कुटुंब आहेत. या ह्यांचा सगळा उद्घास करून शिनी हिने यांना उघड्यावर पाडून शिनी आज चाललेत. तरी बी मी म्हणा लागलो मी काढायला लावतो साहेब थांबा, काढायला लावतो थांबा म्हणलं तर स्वतःच्या कर्मचारी लावून शिनी मूर्त्या उचलून शिनी गाडीत ठेवून शिनी कुठं बी लावा लागलेत, कुठं बी हे करायला लागलेत.
झोपडी घुसायला आला ते त्यांचा लोक.
हां हां आणि लाईट मीटर माझ्या नावे असलेलं ते लाईट मीटर बी कट करायला आलेत. हां, म्हणजे हे कसं उद्योग चाललंय काय आहे? हे कुठल्या कोर्टाचा आदेश नसताना हे आयुक्ताचा आदेश आहे म्हणून शिनी हे लोक करायला लागलेत. हां, कोर्ट जे निर्णय देईल ते मला मान्य आहे, तुम्हाला बी मान्य करावं लागेल.
प्राणी संग्रहालयाच्या जागेवरून महानगरपालिका प्रशासन आणि प्रकाश गडदुरे यांच्यात न्यायालयीन लढाई सुरू आहे. मूर्तिकारांकडून दर महिन्याला हजारो रुपयांची भाडे वसुली सुरू होती. रस्त्याची जागा सरकारची आहे, मात्र वसुली खाजगी लोक करत होते. या सर्वावर घाला घालण्यासाठी कारवाई करावी लागली. सध्या तीन झोपड्या शिल्लक आहेत, अशी माहिती महानगरपालिकेच्या प्रशासनानं दिली आहे. याप्रसंगी अतिक्रमण विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके यांसह कनिष्ठ अभियंता सुफियान पठाण, दीपक कुंभार, कट्टीमनी आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.